नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपलं जे फाउंडेशन लेवलला जे आपण मुरुम भरला होता तर तो मुरुम चोपायचं काम सध्या चालू आहे. आणि मुरुम चोपायचं मशीन हे पाच टनी आहे मित्रांनो. आणि ते मशीन अमोल धोत्रे आणि सकट यांचं आहे. आणि चोपण्याचं काम चालू आहे मित्रांनो. मस्त चोपून होते. मुरुम भरल्यानंतर आपण दोन तीन दिवस पाणी सोडलं मुरुमामध्ये आणि त्याच्यामुळे व्यवस्थित चोपलं जाते. तर आता यानंतर आपलं मित्रांनो मुरुम चोपून झाल्यानंतर पी सी सी होणार आहे. तर कोणाला जर मशीन पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा अमोल धोत्रे यांच्याशी, मढेवडगाव येथे. आणि मशीन चांगलं काम करते मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एकदम प्लेन होते. पी सी सी करायला काही अडचण नाही. तर सकाळी आपल्याकडं साडेनऊच्या आसपास मशीन आलं आहे मित्रांनो. तर एक तासामध्ये दोन रूमचं मुरुम चोपून होईल. आणि आपण त्यांना हजार रुपये दिलेत मित्रांनो चोपायचे. आता रेट मलाही माहिती नव्हता, पण दिलेत त्यांना. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पी सी सीचा व्हिडिओ टाकेल. आणि आपल्याला पी सी सी करायची उद्या किंवा परवा दिवशी होईल ती. तर आता मिस्त्रीच्या मनावर आहे, मिस्त्री कधी येतोय. पण मशीनने चोपण्याचं काम एकदम व्यवस्थित चालू आहे. आपलं बावीस बाय तेराचं बांधकाम आहे मित्रांनो. आत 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 दहा बाय बाराच्या दोन रूम आहेत आणि त्या पण स्लॅबच्या आहेत मित्रांनो.
तरी पण रोड लेवलला थोडंसं कमी आहे फाउंडेशन, कारण रोड रोडचा मोका घ्यायचा म्हणल्यानंतर अवघड आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळं आपण चार फूट कमीत कमी चार फूट उंची घेतली आहे त्या ठिकाणी फाउंडेशनची. रोड लेवलला ते जाते साडेपाच सहा फुटापर्यंत मित्रांनो, त्याच्यामुळं चार फुटापर्यंत केलं आहे आपण लेवल. आणि काय एवढं म्हणजे ऑड नाही दिसत, बरोबर दिसते जरा. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये जाऊ तुम्हाला पी सी सी कशी करतात. तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.